श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अध्याय क्रमांक चार श्री स्वामी चरित्र सारामृत आता आपण वाचन करणार आहोत. तर आपण सर्वांना नम्र विनंती आहे की आपण हा चतुर्थ अध्याय सारामृत श्री स्वामी समर्थ शांतपणे श्रवण करावा, ऐकावा, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तने करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. यज्ञपाता गंधर्व विवासन मुनी देवता सुंदर अलंकापुरी पुण्य भूमी पवित्र तेथे नानत श्री ज्ञान राजा सम तया ठेविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोल पुंडलिकावरद हरपेल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तने करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने. न लगे करणे तीर्थाटन, योगाभ्यास होम हवन, सोडोनिया अवघाशीन नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेला. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले येती, नृपराया दर्शन देती, स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव, घरी राहिले स्वामीराव, हे तयाचे सुकृत पूर्व, नित्य सेवा घडे त्यात. जे केवळ वैकुंठवासी, अष्टसिद्धी ज्यांची दाशी, नवविधी तत्पर सेवेशी, ते धरती मानव रूप. चोळाप्पांचे केवळ निर्धन, परी स्वामी कृपा होता पूर्ण. लक्ष्मी होऊनी आपण सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती, नित्य पाहती परीक्षा येती, नाना प्रकारे त्रास देती, परी तो कधी न कंटाळे. चोळाप्पाची सद्गुणी कांता, तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता, आनंदे स्वामी सेवेचा. स्वामी नाना खळे खेळ खेळती, विचित्र लीला दाखविती, नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ झाली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती, देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती, कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागती संताने, व्हावे म्हणून या लग्न, येती दूरदेशाहून. शरीर भोगे कष्टले, संसार तापे तप्त झाले, माया माये पसाऱ्यात फसले, ऐसे आलेख किती एक. सर्वांशी कल्पद्रुम समान, होऊनी कामना करीती पूर्ण. भक्त काजास्तव अवतीर्ण मानव रूपे झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती, त्याशी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील, तया शास्ते केवळ नास्तिकाप्रती तत्काळ योग्य शासन करताती. महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष. कोणा एक समयास वर्तमान घडिले पै. कोणी दोन संन्याशी अक्कलकोट आले अक्कलकोटाशी. हसोनी म्हणती जनाशी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण यांचे अंगी कोणते होवस तसे. काय तुम्हा वेड लागले वंदिता ढोंग्याची पावले. यात स्वार्थ न परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे तया निंदले समर्थाने अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीशी आले तेव्हा केले नवल एक. पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खून. ज्या घरी बैसले तेथून उठून या चालले. एक भक्ताची या घरी पातळी समर्थांची स्वारी. तेथे दोघे अवचारी होते बराबरी संन्याशी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. स्वामी श्री स्वामी आपले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्याक पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगलनाम गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनवती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तया ते. कोणी नवसाते करती कोणी आणून या देती. कोणी काही संकल्प करती चरण पूजिती आनंदे. संन्याशी कौतुक पाहती मना माझी आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. क्षण एक घडला सतसंगती तत्काळ पालटे कुमती. म्हणून या कवी वर्णित संत महिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटती. पाणी सुटले त्यांच्या मुखाशी म्हणती येथेच मिळेल खावयाशी. आज सारा दिवस उपवाशी जीव आमचा कळवळला. मोडली जनांची गर्दी ते येऊनी सेवेकरी. संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत. संन्याशी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श केला न केला अन्नदकाशी. सूर्य जाता तळ्याशी तेथून या उठले दोघे संन्याशी त्या दिवशी. राहिले केवळ उपवाशी. रात्र होता तयांशी अन्नोदक वर्जासे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. तयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पूर्व पूर्विती. पसरली जगी ऐशी ख्याती लीला ज्यांची विचित्र. श्रीपाद वल्लभ भक्ती कलियोगी वाढेल निश्चिती. त्यांचा अवतार स्वामी येती वर्णी कीर्ती विष्णुदासे. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना पाकृत कथा संकमंत सदा परसोत प्रेमळ भक्त. चतुराध्याय गोड हा श्री स्वामी राज अर्पणमस्तु. श्री अस्तु शुभम भवती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
स्वामी भक्तो, आपण आताच श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक चौथा वाचलेला आहे. तिसऱ्या अध्यायामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटला चोळाप्पा महाराजांच्या घरी म्हणजे त्यांची भेट झालेली आहे आणि चोळाप्पा महाराजांसोबत ते राहू लागलेले आहेत, ते आपण पाहिलं. आणि आता चौथ्या अध्यायामध्ये चोळाप्पा महाराज आणि चोळप्पा महाराजांची पत्नी हे स्वामींची सेवा करू लागले आहेत. तदनंतर अनेक लोकसुद्धा स्वामींना ढोंगी म्हणू लागले होते, परंतु स्वामींनी अनेक चमत्कार दाखवल्यानंतर तेथील सगळी जनता स्वामींच्या भक्ती करू लागली, स्वामींना मानू लागली. त्यातही काही एक ते दोन तीन असे लोक होते की ते स्वामींची परीक्षा पाहायलाच बसलेले होते की काय, त्यांनी अनेक नानाविध परीक्षा पाहिल्या. तदनंतर स्वामी त्यांच्या परीक्षेस उतरले आणि त्यांना ते कळून चुकलं का स्वामी म्हणजे काय आहेत ते. आणि असा हा चौथा अध्याय आपण पाहिलेला आहे. तर स्वामींची जी ख्याती आहे ती जगामध्ये अशी पसरली आणि अनेक चमत्कार लीला स्वामींनी दाखवल्या. तदनंतर स्वामींचे अनेक जागी लोक भक्ती करू लागले आणि कलियुगामध्ये सुद्धा निश्चितच स्वामी समर्थांच्या भक्तांची संख्या वाढेल असं सुद्धा या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती, त्यांचा अवतार स्वामी येती वर्णी किती विष्णुदा विष्णुदास. तर अध्यायाच्या शेवटी हेच सांगितलेलं आहे. तर desk marathi च्या हा भक्तिमय चॅनलला जर आपण स्वामी भक्त सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आता भेटूया पुढील पाचव्या अध्यायामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.